जयंत पाटील साहेब मात्र जे घ्यायचे ते चिमटे घेतले, घेऊन गेल्याशिवाय गेले नाही. ते मला आणि अजितदादाला उद्देशून असं म्हणत होते की तुमच्यामध्ये ताळमेळ नाही. मुळात अध्यक्ष महोदय, यांच्यामध्ये कोणता ताळ आणि मेळ राहिलेला आहे हे मला आधी सांग. की हे समृद्धीचा महामार्ग झाला नाही पाहिजे, पालघरला जाऊन हेच पेटवायचे अध्यक्ष महोदय. आणि पालघरला साधू संतांना मारल्याच्या नंतर सुद्धा अध्यक्ष महोदय कसल्याही प्रकारचे हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे लोक मरुस्तर मारले साधू तरी कसल्याही प्रकारची काळजी ह्या लोकांनी त्यांच्या कालावधीत केली नाही. इथं येऊन यांचा जो दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव आहे अध्यक्ष महोदय, दोन्ही प्रस्ताव वाचल्याच्या नंतर याचा पाय त्याला आणि त्याचा पाय त्याला आणि त्याचा वळ इकडं आणि याची वळ तिकडं, दोन्ही प्रस्तावात सुद्धा ताळमेळ नाही अध्यक्ष महोदय. अवमेळाचा हा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव आहे. तुमच्यात एकी तर नाहीच आहे, बेकी दिसते अध्यक्ष महोदय, परंतु प्रस्ताव दाखल करताना सुद्धा नीटनाटका प्रस्ताव तुम्ही दाखल केलेला नाही. अरे शेहेचाळीस का असानात पण ठामपणे एका जागेवरती राहून तुम्ही प्रस्ताव तरी सादर करा ना अध्यक्ष महोदय. ती सुद्धा दानत, ती सुद्धा हिंमत या तीनही युपीएच्या लोकांच्या मध्ये राहिलेली नाही हे यातून दिसतं. माझ्या उत्तरात बोला ना, उत्तरात बोला ना, उत्तरात बोला.
नाही, नाव घेतलेलं नाहीये, नाव घेतलेलं नाहीये, नाव घेतलेलं नाही, तुमचं घेतलं.
नाव नाही घेतलं, नाव नाही तुमच्या प्रस्तावात. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या वतीनं दोनशे त्र्याण्णव प्रस्ताव हा पहिल्या आठवड्यातला आणि शेवटच्या आठवड्यातला एकत्रितरित्या जो मांडण्यात या ठिकाणी आला त्याच्यावरती बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, पटोले साहेब या ठिकाणाहून बोलून निघून गेले, जयंतराव पाटील साहेब सुद्धा बोलून निघून गेले. आता टीका करायची तर नेमकी कुणावर करायची अध्यक्ष महोदय? जे तोफेच्या तोंडेला किंवा पुढं असणारी मंडळी आहेत ते फक्त भाषण करून निघून जात आहेत. याच्यामध्ये पटोले साहेबांनी फारशी काही टीका टिप्पणी याच्यामध्ये केली नाही. एक सरकारला काही दिशादर्शक निर्णय वगैरे असं बोलले, परंतु जयंत पाटील साहेब मात्र जे घ्यायचे ते चिमटे घेतले, घेऊन गेल्याशिवाय गेले नाही. ते मला आणि अजितदादाला उद्देशून असं म्हणत होते की तुमच्यामध्ये ताळमेळ नाही. मुळात अध्यक्ष महोदय, यांच्यामध्ये कोणता ताळ आणि मेळ राहिलेला आहे हे मला आधी सांग. युपीए जे आहे, मी स्वतः माझं मतदान केल्याच्या नंतर मतदानाच्या दिवशी एका टीव्हीला बाईट दिली होती, युपीए अंडर हंड्रेड येईल, आणि चार वाजता बाईट दिली होती युपीए अंडर सेव्हन्टी फाईव्ह येईल. पण मला माहीतच नव्हतं अध्यक्ष महोदय हे युपीए अंडर फिफ्टी येईल. हे फोर्टी सिक्स वरती आले, अंडर फिफ्टी आले. याचं कारण काय अध्यक्ष महोदय?
वोट सूट तुम्ही लोकांनी ज्या दिवसापासून लाडक्या बहिणीसारखी योजना या सरकारने सांगितली त्या दिवसापासून लाडक्या बहिणीच्या विरोधात बोलायला सुरुवात केलं. सावत्र भाऊ, आमका भाऊ, तमका भाऊ, कदम साहेब तुमच्या पक्षाचे एक नेते जे यावेळेस निवडणूकच लढले नाही, पण ते डायरेक्ट म्हणले की आम्ही जर निवडून आलो तर लाडकी बहीणच बंद करून टाकू. कदम साहेब तुमच्याच पक्षाचे लीडर आहेत ते, तुम्ही नाव शोधा, मी नाव घेणार नाही विनाकारण. कस ते नाही लढले, त्यांचे चिरंजीव लढले, पण त्या जागेवर आशिष देशमुख निवडून आले. आशिष आशिष देशमुख का वहिनी लढल्या, ते लढले नाही, परंतु त्यांचं स्टेटमेंट हे असं होतं की लाडक्या बहिणीचे मंजूर झालेले, माझ्या उत्तरात बोला ना, उत्तरात बोला ना, उत्तरात बोला,
नाही, नाव घेतलेलं नाहीये, नाव घेतलेलं नाहीये, नाव घेतलेलं नाही, तुमचं घेतलं.
नाव नाही घेतलं, नाव नाही तुमच्या प्रस्तावात. अध्यक्ष महोदय, U P under fifty, U P under fifty forty six जागेवरती आले अध्यक्ष महोदय.
चला धस साहेब.
हे या शेहेचाळीस जागामध्ये अध्यक्ष महोदय इथं येऊन यांचा जो दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव आहे अध्यक्ष महोदय, दोन्ही प्रस्ताव वाचल्याच्या नंतर याचा पाय त्याला आणि त्याचा पाय त्याला आणि त्याचा वळ इकडं आणि याची वळ तिकडं, दोन्ही प्रस्तावात सुद्धा ताळमेळ नाही अध्यक्ष महोदय. अवमेळाचा हा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव आहे. तुमच्यात एकी तर नाहीच आहे, बेकी दिसते अध्यक्ष महोदय, परंतु प्रस्ताव दाखल करताना सुद्धा नीटनाटका प्रस्ताव तुम्ही दाखल केलेला नाही. अरे शेहेचाळीस का असानात पण ठामपणे एका जागेवरती राहून तुम्ही प्रस्ताव तरी सादर करा ना अध्यक्ष महोदय. ती सुद्धा दानत, ती सुद्धा हिंमत या तीनही युपीएच्या लोकांच्या मध्ये राहिलेली नाही हे यातून दिसतं. अध्यक्ष महोदय, हे सगळं करून फक्त टीकात्मक करायचं, लाडक्या बहिणीवर टीका करायची, लाडक्या बहिणीचं झाल्याच्या नंतर पीओपी बंदी. अरे जिथं हायकोर्टाच्या आदेशाने कायदा झालेला आहे, फक्त सवंग लोकप्रियतेसाठी असे काही प्रश्न उप-, उपस्थित करायचे, अशा प्रकारचा प्रयत्न अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाकडून या ठिकाणी दिसतोय. अध्यक्ष महोदय, आमचे मुंबईच्या आमदारांनी इथं अति अतिशय चांगलं बोलल्यामुळं मी नाही म्हणत, पण मुंबईचा कोस्टल रोड ही कल्पक योजना ही आत्ताचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची आहे, हे तर मान्य करावं लागेल ना तुम्हाला.
कुठं मान्य केलं? ज्यावेळेस कोस्टलला सेंट्रल गव्हर्नमेंटची मान्यता आली, तुमच्या पक्षाचं सरकार होतं, ज्यांनी कोस्टल रोडला विरोध केला त्यांनी सगळ्या टीव्हीला बदलून घेतलं, आमची योजना, आमची योजना, आमची योजना. मुळात ती योजना देवेंद्र फडणवीसांची होती. देवेंद्र फडणवीस यांनाच त्याचं क्रेडिट त्या ठिकाणी गेलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, केबल कार पर्यंत आता आपण चाललोय. अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस समृद्धी महामार्ग काढला त्यावेळेस सुद्धा टीका झाली. तशी शक्तिपीठाच्या बाबतीत सुद्धा राज्यातून कोणत्याही तालुक्यातले लोक इथं उपोषणाला बसले की त्याला विरोधी पक्ष भेटायला जायला तयारच. आता कोणाची ज्याची जमीन जाती त्याला वाटतच ना अध्यक्ष महोदय हा झाला नाही पाहिजे, हे लगेच जाऊन बळ देणार त्याला, बिलकुल झालं नाही पाहिजे. मग इथं येऊन भाषण तर तसे करा ना, तसे भाषण सुद्धा करीत नाहीत. इकडं म्हणतात शक्तिपीठ मार्ग चांगला आहे. अध्यक्ष महोदय, नागपूर पासून कोल्हापूरच्या आमच्या अंबाबाईपर्यंत, आम्हाला सिंधुदुर्गापर्यंत एक सलग रस्त्याने जाता येणार आहे. आणि भाविक भक्त या सगळ्या तीर्थक्षेत्राचा कमी नाही. ही सुद्धा कल्पक योजना राज्याच्या मुख्यमंत्र्यांची आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. पण एखादी वळ टाकायची त्यात संभ्रम निर्माण होतो का? आम्ही समृद्धीच्या वेळेस सुद्धा पाहिलेलं आहे ना अध्यक्ष महोदय, कोणत्या पक्षाने आंदोलन केलं, कोणत्या पक्षाचे लोक पालघरमध्ये जाऊन बसले, तुमच्याच शेजारचे तुमचेच मित्र, युपीएचाच एक घटक असलेला पक्ष, हाच पक्ष तिथं जाऊन अजिबात होऊन देणार नाही. नाशिकच्या लोकांना जाऊन हाच पक्ष पेटवायचा अध्यक्ष महोदय की हे समृद्धीचा महामार्ग झाला नाही पाहिजे. पालघरला जाऊन हेच पेटवायचे अध्यक्ष महोदय. आणि पालघरला साधू संतांना मारल्याच्या नंतर सुद्धा अध्यक्ष महोदय कसल्याही प्रकारचे हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे लोक मरुस्तर मारले साधू तरी कसल्याही प्रकारची काळजी ह्या लोकांनी त्यांच्या कालावधीत केली नाही. हा, आणि ज्यावेळेस रोड जे आहे अध्यक्ष महोदय.
Ajit Pawar latest speech, Jayantrao Patil news, Suresh Dhas politics, Maharashtra Vidhan Sabha two thousand twenty five, Maharashtra politics update, Ajit Pawar versus Jayantrao Patil debate, Ajit Pawar versus Suresh Dhas rivalry, Maharashtra N C B politics.
Vidhan Sabha Maharashtra election two thousand twenty five. Ajit Pawar versus Vidhan Sabha Jayantrao Patil Vidhan Sabha statement. Maharashtra election news today. Suresh Dhas latest news. Suresh Dhas Suresh Dhas speech. Suresh Dhas political debate. Suresh Dhas Maharashtra politics. Suresh Dhas versus N C P. Suresh Dhas B J P strategy. Suresh Dhas Vidhan Sabha election two thousand twenty five. Suresh Dhas rally speech. Suresh Dhas latest controversy. Suresh Dhas versus Ajit Pawar. Suresh Dhas versus Jayantrao Patil. Suresh Dhas strong statement. Suresh Dhas political debate. Suresh Dhas versus Jayantrao Patil debate. Suresh Dhas angry on Jayantrao Patil. Vidhan Sabha speech. Maharashtra Vidhan Sabha live.